हॅलो मित्रांनो, एक तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. दहावी पास जे विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांनी व जे सायन्समध्ये अकरावी बारावी सायन्ससाठी ॲडमिशन घेतले असेल त्या विद्यार्थ्यांसाठी सरकार मोफत टॅब वितरण करणार आहे. त्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज कसा करावा याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपल्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि इथून पुढची माहिती अशाच माहितींसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या दहावी बारावीसाठी जो टॅब मिळणार आहे त्याबद्दल थोडी माहिती देतो आणि त्यानंतर आपण त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा त्याबद्दल थोडी माहिती पाहू. महात्मा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर मार्फत जे डबल ई नीट आणि M H T C E T करिता दहावी नंतर प्रशिक्षण देण्यात येते. सदरचे प्रशिक्षण हे दोन वर्षासाठी असून त्यासाठी विद्यार्थ्यांना मोफत टॅब व दररोज सहा जी बी डाटा देण्यात आहे येणार आहे. यासाठी एक टॅब आणि दररोज दहा सहा जी बी डेटा हा फुकट भेटणार आहे. तरी दहावी उत्तीर्ण झालेल्या व सायन्स या शाखेत म्हणजेच विज्ञान या शाखेत प्रवेश घेतलेल्या उमेदवारांना महाज्योतीच्या जे डबल ई नीट आणि C H T C E T प्रशिक्षणाचा लाभ होणार आहे. याकरिता महाज्योती संस्थेने इच्छुक उमेदवारांना पाच जुलै दोन हजार तेवीस पर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. विद्यार्थी हा इतर मागासवर्गीय किंवा विमुक्त जाती, भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच तो नॉन क्रिमिनल गटातील असावा. तुमच्याकडे नॉन क्रिमिनल दाखला असावा लागेल. योजनेच्या संदर्भातील सर्व अटी व शर्ती महाज्योतीच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या असून विद्यार्थ्यांनी महाज्योतीच्या संकेतस्थळावरील सूचना फलकात जाऊन प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याचे आवाहन महाज्योतीचे व्यवस्थापकीय संचालक राजेश खवले यांनी केले आहे. तसेच ज्या उमेदवारांनी याआधी जे डबल ई नीट प्रशिक्षणासाठी अर्ज केलेले आहेत मात्र कागदपत्रांची पूर्तता केलेली नाही अशा उमेदवारांना त्यांच्या त्यांचे आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. ज्या उमेदवारांनी कागदपत्रांची पूर्तता केलेली नाही अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर कागदपत्रांची पूर्तता करण्याचे आवाहन देखील महाज्योतीमार्फत करण्यात आहे करण्यात आलेले आहे. तुम्हाला याबद्दलची माहिती मिळालेली असेल तर आपण ऑनलाईन अर्ज कसा करावा याबद्दल माहिती बघू. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथे जाऊन तुम्ही डायरेक्ट ॲप्लिकेशन करणाऱ्या वेबसाईटवर जाऊ शकता.
तसेच त्या अंतर्गत तुम्हाला पुस्तक संच वाटप सुद्धा होणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा मोबाईल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर व्हेरिफिकेशनसाठी इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, जो चालू नंबर असेल तो नंबर इथे टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो O T P enter O T P येथे फिल करून सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे पुढचे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला पर्सनल डिटेल भरायचे आहे. त्यानंतर तुमची क्वालिफिकेशन डिटेल भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर तुम्ही अप्लाइंग फॉर नेटी नेट डबल ई टीला अप्लाइंग केलेले असेल तर येस करायचे आहे, नसेल तर नो करायचे आहे. त्यानंतर तुमचं जे पहिले नाव असेल, तुमचं वैयक्तिक मुलाचं जर नाव असेल ते मुलाचं नाव टाकायचं आहे. मिडलला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. लास्ट नेमला तुमचं सरनेम टाकायचं आहे. इथे तुमच्या वडिलांची माहिती भरायची आहे, नेम. त्यानंतर तुमचा जेंडर मेल आहे की फिमेल ते टाकायचे आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे, मुलाची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. आणि इथे तुम्ही अनाथ आहात का, you are on an orphan, तुम्ही अनाथ असाल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर are you a person with disability disabilities म्हणजे तुम्ही अपंग आहात का, कोणत्याही अपंग असाल तर येस करायचं आहे, नस तुमच्या सर्टिफिकेट पाहिजे पण नसल्यास नो करायचे आहे. त्यानंतर if yes then select type, तुम्ही संस्थात्मक आहात का संस्थाबाह्य आहात, ते तुम्ही ऑर्फन असाल तर तिथं टाकायचं असतं. ऑर्फनला तुम्ही जर येस केलं तर इथं तुम्ही संस्थेमधून शिकलात का संस्थेच्या बाहेरून शिकलात ते तिथे टाकायचं आहे. आणि तुम्ही इथे जर डिसॅबिलिटी असेल तर तुमची डिसॅबिलिटी कोणती आहे ते यापैकी निवडून सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुमची कॅटेगरी कॅटेगरी तुमची कोणती आहे, या कॅटेगरीपैकी तुमची कोणती O B C A, V J N T A, N T A, N T C A, N T B A, N T D A काही एस बी सी आहे, ह्यापैकी तुमची कास्ट कोणती असेल ती कास्ट इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर कास्ट अंतर्गत तुम्ही कोणत्या तुमची कास्ट अंतर्गत कोणती कास्ट मोडते ते टाकायची आहे. त्या कास्ट तुमची जी हे असेल ती टाकून घ्यायची आहे. त्या टाकल्यानंतर इन्कम तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आहे किंवा नाही हे टाकायचं आहे. नॉन क्रिमिनल असाल तर येस करायचं आहे आणि नॉन क्रिमिनल नसाल तर क्रिमिनल करून द्या. त्यानंतर इथे मुलाचा आधार नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर नॅशनॅलिटी इथं इंडियन ॲटोमॅटिक येऊन जाईल. तुमच्याकडं डोमासाईट पाहिजे. डोमासाईट कोणत्या राज्याचं आहे, तुम्ही कोणत्या राज्यात म्हणजे कोणत्या स्टेटमध्ये आहात ते इथे स्टेटचं नाव येऊन जाईल, डिस्ट्रिक्टचं नाव येऊन जाईल. तुम्ही डिस्ट्रिक्टचं इथे नाव टाकायचं आहे. त्यानंतर स्टेटचं नाव ॲटोमॅटिक येऊन जाईल महाराष्ट्र. त्यानंतर डिस्ट्रिक्टचं नाव टाकायचं आहे. डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर तुम्ही रेसिडेंट कुठं सिटीत राहता का गावाकडे राहता. सिटीत जर राहत असाल तर अर्बन करायचे आणि गावाकडे राहत असाल तर रुरल करायचं आहे. इथं तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. पहिल्यांदा तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा. तालुका सिलेक्ट करायचा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या गावाचं नाव इथे टाकायचे आहे. मग हाऊस नंबर तुम्ही गावाकडे असेल तर हाऊस नंबर वगैरे नाही टाकलं तरी जमेल. सगळ्यात खाली मग तुमचा इथे पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुमचं परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस सेम असेल तर इथे या बॉक्समध्ये टिक करायचे आहे. तुम्ही टिक केल्यानंतर तुमची सर्व माहिती इथे येऊन जाईल. आणि जर तुमचं परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस वेगवेगळे असेल तर तुमचं प्रेझेंट ॲड्रेस इथे सिलेक्ट करायचा आहे. ते टाकल्यानंतर तुमच्या इथे मोबाईल नंबर येऊन जाईल. इथे तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, जो व्हॅलिड आहे, म्हणजे जो तुमच्या मोबाईलमध्ये ईमेल I D चालू आहे तो ईमेल I D इथे टाकायचा आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची क्वालिफिकेशन डिटेल इथे भरायची आहे. तुम्ही दहावी कधी पास झाले, तुमचं बोर्ड कोणतं होतं, नेम ऑफ प्लेस ऑफ, त्याच्यानंतर बोर्ड, तुमचं बोर्डाचं नाव टाकायचं आहे. बोर्डचं नाव टाकल्यानंतर इथे तुमचं पासिंग इयर टाकायचं आहे. तुम्ही कोणत्या वर्षी पास झाला ते वर्षी इथे टाकायचं आहे, दोन हजार चोवीस. तुम्ही ह्या वर्षी पास झाला, तुमची माहिती इथे टाकायची आहे. इथे तुमचे मार्क्स टाकायचे आहे, किती पर्सेंट पडले आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमची माहिती भरल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचं सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. पहिल्यांदा पासपोर्ट साईज फोटो तुमचा दोनशे के बी पर्यंत फोटो पाहिजे, तो फोटो इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथे तुमचे सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्यानंतर आधार कार्ड इथे अपलोड करायचे आहे. तीन नंबरला आधार कार्ड अपलोड करायचे आहे. नंतर कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे.
नोंदी जे पी जी फॉर्मॅट, इथे पी डी एफ फॉर्मॅट जमणार नाही, तुम्हाला जे पी जी फॉर्मॅटमध्येच अपलोड करावी लागते. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे कंपल्सरी अपलोड करावे लागणार. त्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल कंपल्सरी अपलोड करावे लागणार. त्यानंतर तुमचे दहावीचे मार्कशीट इथे तुम्हाला कंपल्सरी अपलोड करावे लागेल. आणि तुम्ही अकरावीला ज्या कॉलेजला ॲडमिशन घेतले आहे त्या कॉलेजचा बोनाफाईड सर्टिफिकेट कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला अकरावीला ॲडमिशन घेतलेली पावतीचा फोटो एक इथे अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला डोमासाईल अपलोड करायचे आहे. हे अपलोड केल्यानंतर complete your form to final submit या बटनावर क्लिक करायचं आहे. सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर I declaration या बटनावर क्लिक केल्यानंतर फायनल सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. फायनल सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन केलेला ॲप्लिकेशन नंबर आणि कोर्स अप्लाइड कोणत्या वर्षी केला आहे त्याच्यासाठी आणि तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं तुम्हाला माहिती येऊन जाईल, तुमचा नंबर येऊन जाईल. ॲप्लिकेशन नंबर असतो तो मेन असतो, तो जपून ठेवायचा आहे. ते केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती त्या फॉर्मच्या खाली येऊन जाईल. तुमची संपूर्ण मारलेली माहिती इथे येऊन जाईल. आणि आल्यानंतर खाली प्रिंट या बटनावर क्लिक करून तुम्ही प्रिंट काढून स्वतःकडे ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपण फॉर्म भरून पूर्ण झालेला आहे. परीक्षेकरता जे डबल ई आणि नी एन डबल ई टी परीक्षेकरता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजना दोन हजार चोवीसचा फॉर्म सबमिट सक्सेसफुली झाला आहे. तरी आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि अशाच विविध माहितीसाठी आपल्याला लगेच फॉलो करा.